मंगलमूर्ती. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. चलो रेडी सगळं? इकडे सरकवू का थोडं वहिनी? इकडे जावं. हा, असंच जावं. हा, काय नाही, खालून पुन्हा वर या. हा, खाली गेलं म्हणजे काय हो काका. चलो रेडी. साईराम आहे जागा सगळ्यांना. रेडी? तळ्यात आल्या का सगळ्या? वा, रेडी? मळ्यात वहिनी ते खाली सोडा. कसं दिसतंय? असं धरलंय हे, तसं धरू नका, चांगलं नाही दिसत ते. तुम्ही पण नका धरू, तुमच्याकडे पण बघितलं मी. चलो रेडी? talyat Malyat talyat Malyat मळ्यात. इथून इकडं इथं या, इथे. डबल डबल भाग घ्यायचा नाही या. आउट झालं की आउट असेल, मला सांगायचं नाही. सगळ्यांना नियम सारखे असतील. ओके, शांत उभं राहत. एक डाव भूताचा. ओके, त्यामुळे एक संधी तुम्हाला. ओके रेडी? talyat Malyat मळ्यात. आता जावा. लय बिचारी भांडकुदळी आहे ती. सरका इकडं. हो, सोनाली वहिनीला बक्षीस द्या बरं. तुम्ही गेले ना?
नाही गेले.
तिथं कॅमेरा चालवा, दादाच्या पेजला लाईव्ह चालवा, खोटं बोल नका. गेले तुम्ही. बरं चला, असू द्या. होय ना, बक्षीस द्या बरं. हा चलो रेडी? पुन्हा एकदा भाग घ्या सोनाली वहिनी, काय होत नाही. रेडी? talyat Malyat मळ्यात. आता गेले, आता जाऊ जाऊ दे बिचारी गेली एकदाची. हा ना. हो सोनाली वहिनी बाय. पुन्हा भाग घ्यायला पुढच्या पुढच्या गेम मध्ये, पुढच्या पुढच्या. हो हो, बिचारी फ्रीज नेल्याशिवाय गपच बसायची नाही आज. त्यांनी टेम्पोच भाड्याने आणला फ्रीज न्यायला. चलो रेडी? talyat Malyat तळ्यात. दोन्ही एकदाच टाका ना. रेडी? तळ्यात. आता नव्हता टाकायचा. किती गेल्या? अरे एक तर कमी आहे त्यात वीज एवढे एकदाच. परत्या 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 सगळ्या मागे या. एक डाव भूताचा पुन्हा एकदा. चलो रेडी? talyat Malyat talyat Malyat मळ्यात. या, तुम्ही पण गेले ना, जाऊ. थांबा की जरा, थांबा की. चलो रेडी? तळ्यात. शिंदे वहिनी इकडे या. इकडे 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 सरका इकडे. तुम्ही इकडे सरका. ह्या कामाचे इथे माझे. इथे या की तुम्ही इकडे या. हा, काय झालं? पुढे या, पुढे या ना. काय झालं?
काय नाही.
तुम्ही बोलणारच होते ना talyat Malyat.
आता खळ्यात बोलतो तुम्हाला. यांच्याकडे नीट लक्ष द्या बरं. ह्यांचा कार्यक्रम 4 वेळा वाजले तरी पण ह्यांना ठेवलं. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हो, एवढं भारी असतं. तुम्हाला सांगतो, नीट लक्ष द्या. सिंगल खाली आलं की एवढंच वर करायचं, असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग केली असेल आणि ज्याने ज्याने ॲब्रो केलेले असतात का त्यांचं एवढंच असते. गेले की शिंदे वहिनी काय नाही, टाटा म्हणायचं. टाटा. गेली बिचारी एकदाची जावा इकडं. आमच्या पप्पानी गणपती आणला. आता ह्या जाणार आहेत, नीट लक्ष ठेवा. हा, रेडी? मळ्यात आले का? नीट लक्ष द्या. ह्या पडल्या तर माझी जबाबदारी नाही. हा, दोन्ही पाय एकदा टाकायचे. talyat Malyat तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. काय केलं? हा का? पुढे या, मग पुन्हा दाखवतो. जाऊ द्या आप्पा, आज talyat Malyat तर 1.5 तास काढू आपण. मीटर पडला. रेडी? मळ्यात मळ्यात. कसा टुकू वकू बघतोय तुला, कसं करावं? चल रेडी? talyat Malyat तळ्यात तळ्यात. पाटील वहिनी इकडे या. कधी लग्न झालं तुमचं?
2007 मध्ये.
7 मध्ये. साहेब काय करतात?
कंपनीत कामाला बजाज.
बजाजमध्ये. आणि तुम्ही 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 घरीच असता. भांडणं होतात का हो? रोज?
नाही, कधीतरी.
कधी मध्ये होतात. महागार कोण घेत?
दोघं.
काय खोटं बोलताय? ह्यांच्याकडे बघून वाटतंय काय माघार घेत असते? ठीक आहे. हा, माहेर कुठलं?
जळगाव.
जडगाव नाही हो, जळगाव असते. हे जळगावचे आहेत बरं का. हा हा, ते मडेगावचं आहे. चलो रेडी? लच नाही डोच म्हणायचं ना. ते तळलं मला आप्पा कांबळे नाही कांबळे, कळलं का? हे आप्पा कांबळे आहेत बरं का. चलो रे, रेडी? तळ्यात जावा. मला काय करायचं आहे, जळगावच्या असू दे अमरावतीच्या असू दे, या इकडे. किती बिचारी एकदाची. चलो रेडी? खाली काय पैसे पडलेत का? हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्हाला काय JCB बोलवायचं का उचलायला? बिचारी हालायलाच तयार नाही जागेवरची. काय झालं?
ओव्हरवेट.
मग डायटिंग चालू करा, फायटिंग चालू करा.
सुरुवातच केली आहे बघ कालपासूनच.
कधीपासून?
हा,
दिवाळी खाऊन घेतली, आता डायटिंग करायची.
आता आमच्यापाशी एक माणूस आहे, म्हणतो सोडली सोडली सोडली. कधीपासून? आजपासूनच. काय सोडली?
करायचं ऑफ करेल.
रेडी? आजपासून वजन पण कमी करायचा फायदा मी बाबासारखा मी चांगलं सांगतो तुम्हाला. रेडी? तळ्यात जाऊ आता. काय झालं?
मी चुकली म्हणलं.
मग चुकले म्हणून जावं म्हटलं. वहिनी काळजी घ्या बरं का स्वतःची. वहिनी लय वाईट वाटलं बरं का मला.
हसायचं आणि हसवायचं दुसऱ्या.
चांगलंय. आमच्या पप्पाने गणपती आणला पुढच्या वर्षी. तुमच्या का हनुमान आणलाय का? तुम्ही का टेन्शन मध्ये आले? ह्यांच्याकडे लक्ष ठेवा बरं. रेडी? तळ्यात जावा. लगेच पाठवलं म्हणजे काय गप्पा मारून पाठवू का तुम्हाला? ती बिचारी म्हणते लगेच पाठवलं. जागीरदार वहिनी बरे आहेत ना? जर तुम्हाला फ्रीज मिळालं तर काय करणार?
जुना फ्रीज विकून टाकीन, नवा तरी ठेवून. घरचा फ्रीज जुना झाला ना, मग नवीन भेटल्यावर मग नवीन ठेवून, जुना विकून टाकीन.
आणि नाही भेटल्यावर
फुल
मग घरचं विकायचं नाही का आता? तुम्हाला घालवण्यासाठी चाललंय सगळे हे. ह्यांना घालवू आता बरं का. चलो रेडी? तळ्यात नाही गेल्या, हुशार आहेत त्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात गेल्या.
नाही नाही गेले, धरलं होतं त्यांना, धरलं होतं त्यांना.
सर काय कशाला धरलं त्यांना? घालवायला होतं ना? तुम्हाला फ्रीज मिळालं नसतं का? 16,000 रुपयाचा फ्रीज आहे. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. हुशार आहेत हुशार आहेत. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा पाटील वहिनी नेमकं तुम्ही कुठं हो? तुम्ही जा वहिनी, उगा देवळाला गर्दी नको. हा ना, पाटील वहिनीला समजून नेमकं कुठे आहेत त्या. या इकडे माऊली. हा चलो रेडी? आता तुमचा नंबर आहे. रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्हाला कळतंय की सगळं? रेडी? तळ्यात. आता नाही कळलं, जावा. चलो रेडी? साईराम. रेडी? मळ्यात तळ्यात. पाटील वहिनी तुम्हाला जर समजा आत्ताच्या आत्ता देवी प्रसन्न झाली, काय करचाल? काय मागचाल?
माझा परिवार सगळ्यांना सुखी ठेव, हेल्दी ठेव सगळ्यांना.
जळगावचे इकडचे सगळ्यांना सगळ्यांना. अजून काय मागचाल?
बस तेवढं.
हे टीव्ही फ्रीज काय नको का?
घ्यायची फक्त बस, ते स्वप्न एक.
साडी घ्यायची? तिकडे जाऊ ना लक्ष्मी रोडला, स्वस्त मिळते. सेल लागलाय तिकडे, लक्ष ठेवा यांची.
जिंकायची पण.
जिंकायची देऊन टाकतो तुम्हाला, लोडच घेऊ नका तुम्ही. पहिली पैठणी आहे. तिकडून इकडे आले, वा वा. कार्यक्रम बघता माझा?
हो, बघते.
कुठं?
युट्यूबला.
युट्यूबला. मग आता पहिल्यांदाच भाग घ्यायला आले.
घेतलं, कासरवाडीला घेतलं.
ते पिंपळ्याचे इथं ना, किती हुशार आहे तू. रेडी? तळ्यात ओय, गेले नाही बघ. रेडी? मळ्यात मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. का रामदेव बाबा दिसले होते सकाळी? पाय पकडा, हात पकडा, व्यायाम करा, योगासन. नाही गेले? नाही. काय झालं मग आता?
बॅलन्स गेला.
बॅलन्स गेला. रिचार्ज करून या ना मग. या इकडे. तुम बघून तोल माझा गेला. चल रेडी? talyat Malyat talyat Malyat तळ्यात. या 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 या. रेडी? तळ्यात जावा. काय तुम्ही धपकन सावरयाला. परेड सावधान. तुम्हाला जर पहिलं बक्षीस मिळलं तर काय करणार? घरी घेऊन जाणार म्हणा की काय करणार? विचार करायची गोष्ट आहे का? हितनं घरी नाही. पाटील वहिनी जाऊ नका बरे. ऐका ना वहिनी, रिकामा जाऊ नका. नाही, मी हे सरळ केलं, हे सरळ केलं, तिथनं बक्षीस नाही म्हटलं. परवडेल का? तर फुल टेन्शन मध्ये आल्या. बरं, तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर काय करणार?
घरी घेऊन जाणार.
हा, बाकीचे लगेच काय काढणार? घरी घेऊन जा. नवीन नवीन आहे. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात गेल्या बघ. रेडी? तळ्यात. तुम्ही तोंडावर पडणार आहेत. हा, मळ्यात तळ्यात. भाभी दोन्ही एक साथ टाका ना. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. या चल रेडी? मळ्यात तळ्यात. मी आऊट देईल ना वहिनी. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ते मध्ये जे याचं म्हणलं ते का मेट्रो मिळते का? हा चल रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. दोघी पण एकदा जाऊ आता. जोरदार टाळ्या वहिनीसाठी. 1 2 3 4.